नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर उठली, झाडू बिडू मारलाय बघा. आता सगळं झालं फ्रेश, चाय बिऊ पिलो आम्ही. तर बघा पाणी बघा कसं भरते मी. पाण्याचीच लई दिक्कत आहे. एवढं काल तर कणकणी आली काय बिऊ. पाणी तुम्ही असंच भरा. चला भरूया. झालंच नाही भरून माझं. मग आता पूजा वगैरे मांडून ते फ्रेश झाली, कपडे घातले पहिले ड्रेस. पूजा करून घेते इथली, नाही मग पूजा मांडली. आता एकटीलाच करायचं आहे, पटापटा ओरखते. चला बघा बसली आता पूजा करायला, कारण की पूजा मंगळवारी बी नव्हती केलेली, कणकणी आलेली म्हणून आता करून घेते म्हणजे पूजा. बघा रांगोळी काढली, आता पूजा मांडायला चालू करते. बघा सगळं सामान काढलं.
2 रुपये दे ना.
कशाला?
कशाला म्हणणार मी 2 रुपये? खायला म्हणणार का गं?
पूजा मांडलेली आहे, आता पुस्तक वाचायला बसते पटकेने. तर आता पुस्तक वाचायला बसते पटकेने, म्हणजे स्वयंपाक बी करायचा आहे. पाणी नाही झाले आज आमचं. तर बरं का चाय बी पिली आता, वाईच खाल्लं पण खात नाही ते 7ला खाल्लं, भूक लागलेली. पुस्तक वगैरे वाचून झालं. आता जे डाळ शिजली आहे पण फोडणी वगैरे देते. आज काय स्वामींच्या मंदिरात जायला होते का नाही काय माहीत, पाणीच नाही भरलं माहिती का.
मम्मी चालली पाणी भरायला.
हे बघा मम्मी चपाती लाटती या. जेवण झाले, फक्त चपाती लाटते, भाजी बनवणार आणि पापड तळणार. आणि या मॅडम झोपल्यात.
तर बघा आता जेवण वगैरे झालं सगळं, पसारा उचलला चिवून. तर बघा रातच्या वाजले 1:15 झाली ती. उद्या गावाला जाणार आहे मी. मग हा थोडासा माल राहिलेला होता 5-6 पीस, ते बनवायला घेतलं. जेवण वगैरे करून दुपारपासून टाईमच भेटला नाही बनवायला. बघितलं ना तुम्ही, पाण्यातच दिवस गेला पूजा पाठमध्ये. सर्दी तर एवढी आहे ना, काय बोलूच नका, बोलावी आहे ना. तर आता एवढं त्या बिचाऱ्याला द्यायला पाहिजे ना, आपण घेतले बनवायला. तर झोप काय यायला लागली नाही, पण म्हणलं पहिले बनवून घ्यावं. झाला तर एक पीस आणि हा झालं.
लाटणे घेतलेलं औषध गोळ्या फोडायला. मी अख्ख्या गोळ्या खात नाही, नारळात अडकल्यागत होत्यात म्हणून. चला पटापटा बनवून म्हणजे झोपूया. 1:15 झाली ती, झोप. उद्या लवकर उठायचं आहे, परत गावाला जाणार आहे. माल बनवून बघा, हे दोघं झोपते. देवी झोपली वरती. आज गर्दी होती म्हणून देवी पूजा मांडली म्हणून गर्दी होती इथं, ती झोपली वरती. तर चला मी बी झोपते. गुड नाईट सर्वांना. व्हिडिओ कसा वाटला? कारण की 2-3 दिवस म्हणता येत नाही, जास्त दिवस झालं पाण्याचं व्यवस्थित हीच नाही ना, तर व्हिडिओ नीट बनवावी येत नाही. बनवा म्हणजे शॉर्ट व्हिडिओ बनवते ते बनवायला भेटा ना मला. आणि त्यात तब्येत बी खराब झाली, पाण्यात पाण्यात राहून नुसती मला आधीच सर्दी पकडते आणि थंडीचा मोसम आहे ना तर जास्तच. तर अजून व्हिडिओ चांगला बनवायचा प्रयत्न करेन. लाईक करा, फॉलो करा, असेच सबस्क्रायझर वाढवा माझी. तर सर्वांना गुड नाईट.